नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार, मुख्य संपादक, महाराष्ट्र जनशक्ती अर्थात MJ news. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद आणि पटाया येथील भारतीय संघाच्या वतीने आयोजित पहिल्या फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलनाला रवाना होत आहोत आणि त्यानिमित्तानं या साहित्य संमेलनाचे मुख्य आयोजक प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब लिहिणार यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. लिहिणार सर, आयोजनामागची भूमिका आणि आपली सर्व तयारी कशा पद्धतीनं झालेली आहे याबद्दल आपण सविस्तर.
नमस्कार, जय भीम. मी डॉक्टर बाळासाहेब लिहिणार. गेली 3 वर्षापासून औरंगाबाद शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने एक फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन आपण घेत असतो. यावर्षी त्या 2 साहित्य संमेलनाला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आपल्याला पटाया इंडियन असोसिएशन, जी भारतीय संस्थेची एक संस्था आहे, जी पटायामध्ये राहते, बँकॉकमध्ये आहे, त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं की तुम्ही पटायामध्ये म्हणजे बँकॉकमध्ये एखादं साहित्य संमेलन घेऊ शकता का? त्यांची जी विनंती होती त्या विनंतीला आपण मान दिला आणि महाराष्ट्रातून आणि भारतातून तब्बल 100 लोक आपण घेऊन पटायाला बँकॉकला जातो आहे आणि बँकॉकला पहिले फुले शाहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलन होत आहे. याची तयारी खूप जय्यत झालेली आहे. तिथे चांगला कॉन्फरन्स हॉल आहे. पटायाचे सॉरी बँकॉकचे एक प्राध्यापक आहे, फॅलेग्लो असं त्यांचं काहीतरी नाव आहे आणि त्याचं उद्घाटन करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे जे सर्वेसर्वा आहे डॉक्टर ऋषिकेश कांबळे या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. आमचे सहकारी मोहन सौंदर्य, युवराज धबडगे, बाळासाहेब गायकवाड ही सगळी टीम जवळजवळ आमची 11 लोकांची टीम आहे आणि आमच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातून 100 लोकं निघत आहेत. तयारी जोरात आहे आणि 7, 8, 9, 10 हे 4 दिवस साहित्य संमेलन खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे हा आनंद, हा उत्साह हा जोमात राहील. धन्यवाद.
धन्यवाद सर.